नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मधून संतप्त प्रतिक्रिया येत आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी आतापासूनच जोरदार जाण्याचा अनुभव खूप वाईट होता असं व्हिडिओच्या कॅप्शन मध्ये लिहिलंय. सिमरनने व्हिडिओ शेअर करून लालबागचा राजा पंडालच्या बाउन्सर्सनी तिला आणि तिच्या आईला धक्काबुक्की केली असा आरोप केलाय. आज मी माझ्या आईबरोबर लालबागच्या राजाचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले होते, पण तेथील कर्मचारी आमच्याशी ज्या पद्धतीने वागले त्यामुळे आमचा अनुभव वाईट ठरलाय. घडलेल्या प्रकाराकडे लक्ष वेधण्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. या व्हिडिओनंतर आयोजक आणि कर्मचारी इथे येणाऱ्या भाविकांशी आदराने वागतील अशी आशा आहे, असंही सिमरनने कॅप्शनमध्ये लिहिलंय. मुंबईतही गणेशोत्सवाचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. थोड्याच दिवसात अनंत चतुर्दशी असून मुंबईतील गणेश विसर्जन सोहळा पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने नागरिक ठिकठिकाणच्या विसर्जन स्थळी येत असतात. तेच लक्षात घेऊन भाविकांच्या सोयीसाठी रेल्वे विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पश्चिम रेल्वेच्या वतीने गणेश भक्तांसाठी अनंत चतुर्दशीच्या रात्री लोकलच्या जादा आठ फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. आशिया खंडातील सर्वात मोठा स्लम भाग असलेल्या dharavi प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले. माटुंगा येथील आर पी एफ मैदानावर dharavi पुनर्विकास प्रकल्पाचे भूमिपूजन गुरुवारी करण्यात आलं. परंतु हे भूमिपूजन चोरी चोरी चुपके चुपके असल्याचा आरोप dharavi बचाव आंदोलक समन्वय ॲडव्होकेट राजेंद्र कोरडे यांनी केला आहे. या प्रकल्पात स्थानिकांचा होत असलेल्या विरोधामुळे चोरी चोरी भूमिपूजन करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.